नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, Pune Gultekadi फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 10 रुपये ते 22 रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव 70 रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजार ऐश्वर्या येलो 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये भाग्यश्री व्हाईट शेवंती उपलब्ध नाही आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती 80 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पालागड्डी 8 रुपये ते 10 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव 100 रुपये ते 150 रुपये प्रति किलो आज ॲस्टरची मार्केटमध्ये विकलेली आहे. कलकत्ता झेंडू 80 रुपये ते 100 रुपये. पिवळा झेंडू 80 रुपयापासून 120 रुपयापर्यंत. अष्टगंधा झेंडू 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी 12 फुलांची सोफिया 10 रुपये ते 22 रुपये प्रति गड्डी आज सोफ्याची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 100 रुपये ते 120 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. जरबेरा 30 रुपये ते 40 रुपये प्रतिबंच. कार्नेशन 120 रुपये ते 150 रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची 60 रुपये ते 100 रुपये प्रतिबंच. पिंक डेझी 30 रुपये ते 40 रुपये प्रतिबंच. कामिनी 10 रुपये ते 12 रुपये प्रतिबंच. बोर्डेस गुलाब तुकडा 50 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केट विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 80 रुपये ते 120 रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव 14 रुपये ते 15 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही. मार्केटमध्ये आता काकडा उपलब्ध आहे. जिप्सफिला 150 रुपये ते 180 रुपये प्रति बंच आज जिप्सफिला मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल 10 रुपये ते 12 रुपये प्रति बंच. बिजली बाजारभाव 100 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. सेंट व्हाईट 80 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केट विकलेली आहे. स्टॅटस 25 रुपये ते 30 रुपये प्रति बंच आज स्टॅटस पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 10 रुपये ते 20 रुपये प्रति बंच आज गुलछडी काडीची सिंगलची मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो पिवळी शेवंती पौर्णिमा 80 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज शेवंती मार्केट विकलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 130 रुपये ते 160 रुपये प्रति बंच आज कलर गुलाबाची मार्केट विकलेली आहे. गोल्डन डिझी 8 रुपये ते 10 रुपये प्रति बंच आज गोल्डन डिझी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव 10 रुपये ते 15 रुपये 100 ग्रॅम पाऊच. धन्यवाद.